सिद्धार्थ उद्यान दुर्घटनेत मृत्यू झालेल्यांना पाच लाख रुपये मनपा आयुक्त जी श्रीकांत शहरातील महानगरपालिकेच्या सिद्धार्थ उद्यानामध्ये बुधवारी सायंकाळी जोराचा वारा आल्याने वाऱ्यामध्ये तेथील गेटची वरील भिंत कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला या घटनेमुळे दोन कुटुंबांवर शोककळा पसरली असून त्या कुटुंबाला महानगरपालिकेतर्फे पाच पाच लाख रुपये देण्यात येणार असल्याची माहिती मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी दिली ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे या बिल्डिंगचे ऑडिट होते त्याने ते वेळेवर केले नसल्यामुळे ही दुर्घटना घडली आणि अपूर्ण काम होते त्याकरता त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल अशी माहिती जी श्रीकांत यांनी दिली आहे आणि बी ओ त्या ठिकाणी मेंटेनन्स आणि हे सर्व करण्याची जिम्मेदारी त्या ठिकाणी बी ओ टी ऑपरेटर त्यांचं होतं आणि त्यांनी वारंवार मेंटेन करणे हे हे बघण्याचं काम त्याच्याकडे होतं परंतु दुर्दैवाने त्यांनी काम नाही केल्यामुळे आज दोन लोकांचा मृत्यू गमावा लागला आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या परिवाराबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो परंतु त्या या सर्व जबाबदारी जे आहेत ते कंत्राटदार त्यांच्याविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल करण्यात येणार आहेत आमच्या संबंधित अधिकाऱ्यांना सूचना करण्यात आलेल्या आहेत अजून कसे कुठे कुठे जे लूज स्ट्रक्चर्स आहे ते पडू शकतात खूप मोठा वाराने कारण रेग्युलर मेंटेनन्सचे बिल्डिंगचे जे काम आहे ते कंत्राटदारांच्याकडे होतं आणि काही अपूर्ण पण काम होते त्यांनी करणे अपेक्षित होतं परंतु आ काम नाही केल्यामुळे घटना घडल्याचा आम्हाला प्रथमदर्शनी निदर्शनात येतं आणि त्याचं सखोल इंटरनल ऑडिट एन्क्वायरीसुद्धा आम्ही करू आणि या संदर्भात एक विशेष समिती नेमून अजून कसे कुठे कुठे असे बिल्डिंग्स आहेत सर्व डीओटीज सर्व बिल्डिंग्स असेल इतर बिल्डिंग्स या संदर्भ संदर्भात माहिती घेण्यात येणार आणि दोन लोकांचे मृत्यू झालं मान्य पालकमच्या केल्यानंतर दोन परिवारांचा जा त्यांचे मृत्यू झालेले आहेत पाच लाख रुपये महानगरपालिकेमार्फत त्यांचं आम्ही त्यांच्या मृत्यूच्या परिवाराला त्यांना वतीने देण्यात येणार आहे आणि पुढील सात दिवस महानगरपालिकेचे जे सिद्धार्थ उद्यान आहे बंद करून सर्व पद्धतीने ऑडिट केल्यानंतरच पुढील त्या ठिकाणी लोकांचा प्रवेश दिली जाणार आहे परंतु हा दुर्दैवी घटना आहे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जी तक्रार देण्यात येईल त्यामध्ये गुन्हा दाखल करून पुढील जी कायदेशीर कारवाई आहे ते संबंधित ठेकेदारांच्या विरुद्ध पोलीस विभागून करण्यात येईल